साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
कोंतेवबोबलाद ता.जत जि.सांगली येथील श्री रामचंद्रराव शिंदे विद्यालयास मुंबईच्या ट्रस्टकडून बोर्डचे वाटप. कोंतेवबोबलाद ता.जत जि.सांगली येथील श्री रामचंद्रराव शिंदे माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज, कोंतेवबोबलाद शाळेला मुंबईच्या ट्रस्टकडून स्मार्ट बोर्डचे वितरण करण्यात आले. श्री रामचंद्रराव शिंदे माध्यमिक व विद्यालय व ज्युनियर कॉलेज, कोंतेवबोबलाद येथे सेठ तापीदास तुळशीदास वज्रदास चॅरिटेबल ट्रस्ट, मुंबई यांच्याकडून 82 इंचीचा स्मार्ट बोर्ड दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी मोफत वितरित करण्यात आला. यावेळी शाळेकडून ट्रस्टचे समन्वयक PM Sindgi sir व सतीश जत्ती सर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सिंदगी सर यांनी विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचा योग्य वापर व स्मार्ट बोर्डच्या वापराविषयी अनमोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी व शाळेचे सर्व विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री गुगवाड MM सर व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ तेली AS यांनी केले, तर हलकुडे AS sir यांनी सर्वांचे आभार मानले. यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.